S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
या कोरोना काळात गेल्या सात आठ महिन्यात या आजाराशी सामना करण्यासाठी विविध नियमांचे पालन व्हावे यासाठी प्रशासन वारंवार आवाहन करताना दिसत होते. त्यासोबत असंख्य समाज माध्यमे व कलाकारांनी त्यावर भाष्य करणारे शॉर्ट फिल्म, गाणे तयार करून सोशल मीडियावर अपलोड केले. सध्या महाराष्ट्र अनलॉकच्या दिशेने वाटचाल करत आहे. त्यात माझे कुटुंब माझी जबाबदारी हा उपक्रम राबवत आहे. काय आहे हा उपक्रम, यात काय करणे अपेक्षित आहे, हे सर्व अगदी साध्या व सोप्या भाषेत समजावे यासाठी नाशिक येथील काही कलाकारांनी एकत्रित येत एक लघुपट तयार केला आहे, जो सध्या सुरक्षित कुटुंब या शीर्षकाने यूट्यूबवर अपलोड झाला आहे. नाशिकच्या जिल्हाधिकारी यांच्या हस्ते या लघुपटाचे उद्घाटन करण्यात आले असून कपिल भास्कर, सोनू जॉर्ज, आलिया वडझरे, लक्ष्मी पिंपळे, सचिन बनतोडे यांसह सुरेश चव्हाण आदी कलाकारांनी यात सहभाग नोंदवला असून या लघुपटाची कथा, पटकथा, संवाद आदींसह या लघुपटाची निर्मिती व दिग्दर्शन नाशिक येथील सुरेश चव्हाण यांनी केले आहे. या लघुपटाबाबत जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी देखील तोंड भरून कौतुक केले आहे. आपणही नक्की यूट्यूबवर हा लघुपट पाहावा असे आवाहन करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
तिचं उद्घाटन करताना मला खूप आनंद होतोय. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कोरोनाचं जे संकट आहे हे सगळ्या समाजावर आलेलं संकट आहे आणि सग समाजातल्या प्रत्येक घटकाने त्याचा प्रतिकार करणं आता गरजेचं झालेलं आहे, कारण कोरोनासोबत आपल्याला जगायचं आहे. त्यामुळं केवळ शासन, प्रशासन किंवा इतर घटकांवरती अवलंबून न राहता ते घटक त्यांचं काम करतीलच, परंतु आपल्या स्वतःची सुरक्षितता, आपल्याला स्वतःची काळजी ही घ्यायचीच आहे आणि ती जपण्याच्या दृष्टीने काय केलं पाहिजे याचं अतिशय बिनचूक पद्धतीने सादरीकरण या निमित्ताने या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. याच्यातलं स्क्रिप्ट जे श्री सुरेश चव्हाण यांनी लिहिलेलं आहे ते अतिशय मोजून मापून त्यांनी लिहिलेलं आहे. कुठलाही अभिनिवेश त्यामध्ये काही जास्त सांगण्याचा नाहीये. अतिशय वस्तुस्थितीला धरून, म्हणजे आपण सकाळी कार्यालयात जाण्यासाठी निघालेलो असताना रस्त्यात आपल्याला भेटणाऱ्या व्यक्तींचं सुद्धा थोडंसं प्रबोधन आपण करतो, आपल्या कलिगचं सुद्धा प्रबोधन करतो आणि आपण स्वतः काळजी घेतो. आणि आपण स्वतः काळजी घेतल्यानंतर आपल्या कुटुंबाला सुद्धा एक आधार मिळतो की बाहेरून कोरोना आणण्याचं जे माध्यम आहे म्हणजे आपल्या घरातली करती माणसं, महिला, या सगळ्यांना जर ही जाणीव आहे की कुटुंबाची जबाबदारी आपल्यावरती आहे तर ते किती चांगल्या पद्धतीने त्यांचा आदर करतात आणि ते सुद्धा त्यांच्याबद्दल एक प्रेमाची भावना व्यक्त करतात की तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत. ही भावना जी आहे ती खूप मोलाची भावना आहे. मला असं वाटतं की माझी माझे कुटुंब माझी जबाबदारी ह्या संपूर्ण मोहिमेचा अतिशय योग्य प्रकारे सार आणि एक विचार या फिल्मच्या माध्यमातून आपल्याला दिला गेलाय. मी सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो.
आजोबा, हे बघा गेम.
बाळा, मी पेपर वाचतोय, आजीला दाखव ना.
हे बघा आजी, गेम.
अरे, डबा घेतला का रे? क्षमा, नो मस्ती.
पप्पा, तुम्ही डबा घेतला?
हो बेटा. हो.
पण तुम्ही सॅनिटायझर आणि मास्क घेतलं का?
हो, ते तर महत्वाचं आहे. Thank you बेटा.
कुठं आहे सर?
रामनगरला यायचं दादा.
बसा ना सर.
अहो, तुम्ही मास्क तर नावाला लावलाय.
तर आता कुठं करोना राहिला सर? सगळं ठीक आहे ना सर आता?
अहो, अजून करोना गेला कुठे? आणि तुमच्या रिक्षावर इतर प्रवासी पण आहे ना, त्यांनी तर लावलाय, तुम्हाला काय अडचण आहे? आणि घरच्यांची, फॅमिलीची जी काळजी घ्या जरा स्वतः.
काळजी घेतो, मास्क लावत जाईल सर मी आता.
लावा.
अरे सुरेश, ब्रिलियंट. मी सकाळपासून बघतोय, खूप छान पद्धतीने समजून सांगतोय तो, आणि हे आपल्या काळजीपोटी, आपल्या हितासाठी आहे. शेवटी एकच आहे की मी सुरक्षित तर माझं कुटुंब सुरक्षित आहे. म्हणून एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की मास्क वापरा, सॅनिटायझर यूज करा आणि सर्वात महत्त्वाचं सोशल डिस्टन्सिंग हे फार महत्त्वाचं आपल्यासाठी. प्लीज.
टाकला.
काय रे, चार पाच दिवस वापरला असता ना तो मास्क.
अगं इथेच तर चुकतो आपण. आपण वा- घरातून मास्क घालून निघतो आणि तोच घरात आणणं म्हणजे करोना आणण्यासारखं नाही का? मान्य आहे बाबा, आपण रोज नवीन मास्क नाही घेऊ शकत, मात्र धुतलेला मास्क रोज वापरू शकतो की नाही?
हम्म. अगदी.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
मग अरे माझ्या सोनूला बघा बाबा, म्हणजे कोरोना बाहेर असला तर घरातली लोक कशी जवळ घेता येतात.
पप्पा.
हो म्हणजे सोनुडी.
सुरेश, तू नियम पाळतोस म्हणून आम्ही सुरक्षित आहोत.
खरंच खूप काळजी घेत असतो.
खरंच आम्हाला तुझा अभिमान आहे.
पप्पा, तुम्ही तर ग्रेटच आहात.
बरं माझ्या बच्चा.
खरंच तुम्ही कुठलाही निष्काळजीपणा करत नाही. खूप छान.
मला वाटतं ही जबाबदारी सर्वांनी घेतली पाहिजे, कारण मी सुरक्षित, माझं कुटुंब सुरक्षित.
माझं कुटुंब माझी जबाबदारी.